इचलकरंजीतील सुतारमळा भागात गटारी तुंबल्या, छत्रपती ग्रुपनं दिलं महानगरपालिकेला निवेदन. इचलकरंजी शहरातील प्रभाग क्रमांक 19 सुतारमळा भागात नाले आणि गटारी तुंबल्यामुळं नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालाय. या समस्येकडे नगरपालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचं पाहून छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीनं शहर प्रमुख विकास जावळे यांनी आज दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी इचलकरंजी महानगरपालिका उपायुक्त स्मिता पाटील यांना निवेदन दिलं. निवेदनाद्वारे त्यांनी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली. गटारींच्या तुंबलेल्या पाण्यामुळे दुर्गंधी निर्माण होऊन रोगराईचा प्रसार होण्याची शक्यता असल्यानं स्थानिक नागरिक त्रस्त झालेत. यामुळे संपूर्ण प्रभागात अस्वच्छतेचं वातावरण निर्माण झालंय. यावेळी छत्रपती ग्रुपचे पदाधिकारी अमर आळंदे, बाळकृष्ण हत्तीकर, नागेश आपचारी, संदीप धुमाळ आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांनी या समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी केली आहे. उपायुक्त स्मिता पाटील यांनी या समस्येचं गांभीर्य ओळखून तातडीनं योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. छत्रपती ग्रुपच्या या सामाजिक उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण दिसून येत आहे.